नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांची आवडती बनली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मात्र या मालिकेबाबत एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर दुपारी 1 वाजता प्रसारित केली जात आहे. मात्र आत्ताच स्टार प्रवाह वाहिनीने नवीन मालिकेची घोषणा केली असून हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका 7 जुलैपासून दुपारी 1 वाजता स्टार प्रवाहवर प्रसारित केली जाणार आहे. सध्या स्टार प्रवाहवर 1 वाजता प्रेमाची गोष्ट मालिका प्रसारित केली जात आहे. त्यामुळे 6 जुलैला प्रेमाची गोष्ट या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाणार अशी चर्चा रंगली आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होण्यामागचं कारण म्हणजे तेजश्री प्रधान हिची एक्झिट. तेजश्रीच्या एक्झिटनंतर मालिकेचा TRP खूप कमी झाला आणि प्रेक्षक ही मालिका आता बंद करा, नाहीतर तेजश्रीला पुन्हा मालिकेत आणा अशी मागणी करू लागले. त्यामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होत आहे. तर मित्रांनो, आपण प्रेमाची गोष्ट ही मालिका मिस कराल का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.